देशात काही वर्षांपूर्वी एक शब्द देशाच्या कानाकोपऱ्यात गेला होता. तो शब्द आहे क्रोनॉलॉजी. आठवतंय ना? क्रोनॉलॉजी समजिये, क्रोनॉलॉजी. आज ज्या विषयासाठी आपण इथे आलेलो आहोत त्याची सुद्धा क्रोनॉलॉजी आहे. नेमकं काय काय घडलं, कसं कसं घडलं, कोणी कोणी घडवलं आणि त्याचा परिणाम काय झाला. ही खिडकी आहे ना, ही खिडकी ही या पोलीस ठाण्याच्या अध्यक्षांच्या केबिनची ही खिडकी आहे. ही मी इकडे दाखवतोय ती. हे जे झाड आहे ना झाड, इथे दुपारी 1:30 ते 2च्या सुमारास ती महिला तिची तक्रार दाखल करायला आली होती. संध्याकाळी 5:30 वाजता तिच्या भावाचा मला फोन आला आणि त्यांनी घडलेला प्रसंग मला सांगितला. मी त्याला फोनवरती फक्त एवढं सांगितलं की ती महिला कुठे आहे. तो तुम्हाला म्हणाला की ती पोलीस स्टेशनला आहे. म्हटलं किती वाजता पोलीस स्टेशनला गेली आहे ती? तो म्हटला दुपारपासून पोलीस स्टेशनला आहे ती. म्हणजे तिची स्टेटमेंट झाली का? तर म्हणाला हो, तिची स्टेटमेंट झाली, पण ती सही करत नाहीये. म्हटलं का सही करत नाहीये? नाही, विविध लोक वारंवार येत आहेत आणि तिला भलत्या सुलत्या गोष्टी वारंवार सांगतायत. बरं, हे सांगणारे कोण होते? हे सांगणारे सगळे भूमाफिया दलाल माणसं, सगळी दलाल माणसं. मग 5:30-6 वाजता मी आणि खानोलकर साहेब इकडे पोलीस स्टेशन मध्ये आलो. जे दृश्य आम्ही पाहिलं ते इतकं भयानक आणि भीतीदायक आहे की ह्या पुढे खास करून पुरुषांना मी सांगतोय आणि परदेशात जे आहेत ना त्यांनी तर हा विचारच करावा, कोणाच्या भरोशावरती आपल्या घरातली माऊली आपण सोडून जातोय, कोणाच्या भरोशावरती. 5:30 वाजता इकडे पोहोचल्यानंतर आम्हाला समजलं की जिच्यावर प्रसंग घडलाय तिच्या बाजूला अजून एक महिला उभी होती. क्रोनॉलॉजी आहे का? क्रोनॉलॉजी. तिच्या बाजूला अजून एक महिला उभी होती. आम्हाला आधी वाटलं तीच महिला आहे की काय, कारण ती तिच्यापेक्षा जास्त खचलेली आणि कमजोर दिसत होती. मग आम्ही तिकडे पोहोचल्यानंतर तिने सांगितलं, साहेब आमच्या पोराबाळांकडे बघा आणि त्याला सोडून द्या. म्हटलं कोणाला सोडून द्या? पहिला आधी काही समजलं नाही. ती महिला त्या तलाठ्याची बायको होती, तलाठ्याची बायको होती.
पोलिसांच्या अध्यक्षांची ही केबिन, इथे समोर आलेली शोषित महिला आणि अशा 4 सेंटीमीटरवरती ज्यांनी तिच्यावरती हा प्रसंग केला त्याची बायको तिच्या बाजूला बसलेली आहे आणि तिला कमजोर करून ती सही कशी तू त्या स्टेटमेंटवर करू नको याचे इकडे सगळे धंदे चालले होते. आम्ही इथे पोहोचल्यानंतर जी पळापळ सुरू झाली, सगळ्या गाड्या ज्या लागल्या होत्या टपाटप त्याच्यात बसली आणि माणसं गायब झाली सगळी. साहेबांनी तिला धीर दिला, तिला सांगितलं तुझं मन आहे, तुझे अधिकार आहेत, तुझं आयुष्य आहे, तुझ्या बाबतीत जो प्रसंग घडला हा तुझ्याशिवाय या जगात दुसरा कोणीही सांगू शकत नाही. त्यामुळे तू जे सांगशील ते पोलिसांना लिहून घ्यायला लागेल आणि ते घेतल्यानंतर त्यांना गुन्हा दाखल करावा लागेल. त्यानंतर ती गेली आणि तिने गुन्हा दाखल केला. 8:30-9 वाजता परत आम्हाला फोन आला, भाबोळा पोलीस चौकीला साहेब तो तलाठी आलेला आहे. आता यांनी त्यांना अरेस्ट करून आणलं का? अरेस्ट करून नाही आणलं. मग तो स्वतःहून आला का? तर तो स्वतःहून आला. भाबोळा पोलीस चौकीमध्ये गुन्हा दाखल झाल्यानंतर जे तपास अधिकारी नेमण्यात आले होते ते त्या भाबोळा चौकीमध्ये असल्या कारणाने तो तलाठी त्या भाबोळा पोलीस चौकीमध्ये आला. भाबोळा पोलीस चौकीमध्ये त्याला 5 स्टार ट्रीटमेंट दिली गेली. 5 स्टार ट्रीटमेंट दिली गेली. त्या महिलेच्या कुटुंबाने त्या तपास अधिकाऱ्याला विचारलं की हा समोर बसला, याला अटक का नाही करत तुम्ही? तपास अधिकारी सांगतात त्यांनी जर आम्हाला सहकार्य केलं तर त्याला आम्ही अटक करणार नाही, त्यांनी जर आम्हाला सहकार्य केलं नाही तर आम्ही त्याला अटक करू. सहकार्य केलं तर अटक करणार नाही आणि सहकार्य नाही केलं तर अटक करू. तुमच्यापैकी तुमच्या विरुद्ध जर कोणी तक्रार दिली तर अशी ट्रीटमेंट मिळेल का तुम्हाला? मिळते का या पोलीस स्टेशनमध्ये? बाबुळा चौकीमध्ये मिळते? कशी भाषा असते? हे चल बाजूला बस, चल, ही भाषा असते. आणि इतका महान तो तलाठी आहे की त्याला बाबा तू तपास सहकार्य करतोयस का रे, जरा दाखव आम्हाला झलक, नाही तर तुला अटक करायला लागेल रे राजा, आहे ना? घरी सोडून दिला, घरी सोडून दिला. क्रोनॉलॉजी समजा, घरी सोडून दिला. 10:30-11 वाजेपर्यंत त्या भाबोळा पोलीस चौकीच्या बाहेर दलालांची फौज ये जा ये जा ये जा करत होती. साहेब, माझं तुम्हाला पत्र आलेलं आहे. ज्या दिवशी हा FIR झालाय त्या दिवशीच्या 24 तासाचं CCTV footage तुमच्या पोलीस स्टेशनचं आणि भाबोळा पोलीस चौकीचं तुम्ही संवर्धन करून ठेवा, पुढच्या न्यायालयीन प्रक्रियेसाठी आम्हाला ते पाहिजे. तुम्हाला पत्र गेलेलं आहे.
उद्या हेही उत्तर देईल की नेमका त्याच दिवशी हाही सीसीटीव्ही काम करत नव्हता आणि तोही सीसीटीव्ही काम करत नव्हता. तो थोड्या दिवसांनी आपल्याला कळेल, आता ते कळेल आपल्याला थोड्या दिवसांनी. त्याच्यानंतर सोशल मीडियावरती मेसेज ज्या वेळेला पसरायला लागला त्यावेळेला आंदोलनाचा इशारा दिलेला नव्हता. तो पसरायला लागल्या बरोबर रविवारी दुपारच्या वेळेला त्या माणसाला अटक झाली असं आम्हाला समजतं. आम्ही अजून तुमचा अरेस्ट रिपोर्ट आम्ही पाहिलेला नाही, पण ज्या बातम्या आमच्यापर्यंत आल्या की दुपारी त्याला अटक केली. पण अटक करून काय केलं? वसई पोलीस स्टेशनला नाही आलंय, माणिकपूर पोलीस स्टेशनला ठेवलंय. माणिकपूर पोलीस स्टेशनला ठेवलंय, तिकडनं तो आरोपी येणार. कोर्टात काय घडलं ते मी सांगू शकणार नाही, कारण the matter is sub judice, त्याच्यामध्ये मर्यादा आहेत. परंतु परिणामावरनं आपल्याला कोर्टात काय घडलं याचे संकेत आपल्याला स्पष्ट दिसतात. जे मगाशी वकील साहेबांनी सांगितलं की युजली 2:30 वाजल्याच्या नंतर आरोपी हजर करतात, फर्स्ट हाफ मध्येच आरोपी हजर झाला. पोलिसांनी तपासासाठी त्याची पोलीस कस्टडी सुद्धा मागितली नाही. पोलीस कस्टडी सुद्धा त्याची मागितली नाही आणि त्याला 5 मिनिटात जामीन झाला. 5 मिनिटात जामीन झाला. आपले पूर्वज ज्या वेळेला शेती करायला जात होते ना, आपल्या माऊलींनी आपली कुटुंब घडवली. आज पुरुष मंडळी बाहेर आहेत. वसईची माऊली आज सातबारा पण जपते साहेब आणि कुटुंब पण जपते. त्याच्या सोबत त्या नराधमानी केलेला जो प्रकार आहे त्याला फक्त तुम्ही संरक्षण नाही, तुम्ही प्रोत्साहन पण त्याला तुम्ही दिलेलं आहे. अत्यंत लज्जास्पद गोष्ट आहे ही. आणि कशी पळापळ सुरू करता, कशी पळापळ. व्हॉट्सअपमध्ये काहीतरी फिरल्यानंतर ताबडतोब तो तलाठी आम्हाला सहकार्य करत नाही याची जाणीव झाली म्हणून अटक करायला गेले तुम्ही. व्हॉट्सअपवरती मेसेज फिरल्यानंतर. अतिशय गंभीर परिस्थिती आहे. डॉमिनिका मॅडम, माझी तुम्हाला विनंती आहे, A to Z त्या दिवशी दुपारी 1:30 वाजल्यापासून या झाडापासून ते हे केबिन आणि त्याला जामीन होईपर्यंत काय काय घडलं हे इन डिटेल मी सांगितलंय तुमच्या पुढे. आता तुमचा सुद्धा फोनवरती संवाद झाला या ठाण्याच्या अध्यक्षांबरोबर, त्यांची भूमिका काय आहे आणि पुढे त्या तलाठ्याच्या बाबतीत पोलीस प्रशासन म्हणून काय करणार आहात, इन्व्हेस्टिगेशन मध्ये तुम्हाला आतापर्यंत काय काय सापडलंय हे सगळं विचारायचे अधिकार समाजाला आणि त्या मुलीच्या वतीने इथे संघर्ष करायला आलेल्या प्रत्येक महिलेला आहे. तो तुम्ही त्यांना विचारावा ही तुम्हाला विनंती आहे. पुढचं मी तुम्हाला माईक देतोय हातात.